नमस्कार मित्रांनो, तुमचं किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचं वय वर्ष पूर्ण 18 झालं असेल तर ही 5 कामे लवकरच करून घ्या. Number 1, Pan card. Pan card हे आर्थिक व्यवहारासाठी व तसेच बँकमध्ये अकाउंट ओपनिंग करण्यासाठी संबंधित व्यवहारासाठी उपयोगी पडतं. ते हे Pan Card काढण्यासाठी तुम्हाला incometaxindia.gov.in किंवा नजदीकच्या तुमच्या एखाद्या Pan Card सेंटरवरतीही तुम्हाला काढण्यास सोपं पडेल. तिथे जाऊन तुम्हाला तुमचं Aadhar card द्यायचं आहे आणि एक पासपोर्ट साईज फोटो लागेल. नंबर 2, matdan card. मतदान हे प्रत्येक नागरिकांचा हक्क आहे. वोटर ID तुम्हाला निवडणुकीत मतदान करण्याचा हक्क देते व तसेच हे आपण ओळखपत्र पुरावा म्हणून याचा वापर केला जातो व ते nvsp.gov.in या संकेतस्थळावरती तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध होईल. याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहे, तुमचं Aadhar card लागेल, पत्त्याचा पुरावा, त्याच्यानंतर तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो या संकेतस्थळावरती अपलोड करायचा आहे, तुम्हाला हे लवकरच भेटून जाईल. नंबर 3 आहे driving लायसन्स. तुम्हाला तर माहीतच आहे की ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण नाही तरीही ते टू व्हीलर फोर व्हीलर चालवतात व त्यांना एखाद्या वेळेस पोलीस पकडतात, त्यांच्यावरती फाईन मारतात. तुमच्यावरतीही फाईन बसू नये त्यासाठी तुम्हाला हे driving लायसन्स काढणं खूप आवश्यक आहे व तसेच हे वाहन चालवण्यासाठी कंपल्सरी आहे. लर्निंग लायसन हे तुम्हाला ऑनलाईन घरबसल्याही मिळू शकते. pariwahan.gov.in या संकेतस्थळावरती तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे. यासाठी तुम्हाला Aadhar card लागेल. नंबर 4, Passport. Passport हे जर तुम्हाला परदेशी जायचं असेल तर त्यासाठी खूप गरजेचं आहे किंवा याला आपण ओळखपत्र पुरावा म्हणूनही वापर केला जातो. पासपोर्टसाठी तुम्ही घर बसल्या अप्लाय करू शकता. passportindia.gov.in या संकेतस्थळावरती तुम्ही त्याचा अर्ज भरू शकता. यासाठी तुम्हाला जन्म प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, तुमचं ओळखपत्र हे लागणार आहे आणि यासाठी Aadhar card तुमचं खूप गरजेचं राहणार. नंबर 5 आहे Aadhar card. पूर्वी आपले Aadhar card हे मोबाईल नंबर लिंक नव्हते. चेक करून घ्यायचं तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे की नाही आधार कार्डशी, हेही अपडेट करून घ्यायचं. त्याच्यानंतर तुमचा पत्ता, डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव व्यवस्थित आहे का हे एकदा बघून हे व्यवस्थित अपडेट करून घ्यायचं आहे. तर ही कामे होती तुम्हाला 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर ही कामे तुम्हाला सर्वात अगोदर करून घ्यायची आहे. तसेच आपल्या चॅनलवरती असेच नवनवे व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.